मला तर फार आनंद झाला. तुम्ही उगीच कोरडे दादा त्या कोण माजी सभापतींना एवढं वाईट बोलले, रेल्वेवाले, ते काय नाव त्याचं नाव माहित नाही मला, कलेक्टर नाही नाही गाडगे, काय मला नाव माहित नाही, माजी सदस्य काय वाटेल, त्यांनी ती ऑडिओ क्लिप काढली. मला माहीतच नव्हतं. मी कामोठ्याला लँड झालो आणि ती ऑडिओ क्लिप आली. ऑडिओ क्लिप आल्यानंतर माझ्यासारखी जी काय अडचण झाली मी ते तुम्हाला सांगतो. पाच वर्ष मी कधी पोलीस घेऊन फिरलो नाही. पाच वर्ष मी कधी पोलीस म्हणजे मागच्या गाडीत होता एक बिचारा कुठं आपला एक कॉन्स्टेबल असेल तो फिरायचा, मला माहित नव्हतं आहे का नाही. पण ती घटना घडल्यामुळे मला पोलिसांनी तीन तीन बंदूक तरी दिले. एक तिथं उभा आहे, एक पुढे गेला, दुसरा हा तो पाठीमागं उभा आहे. आता यांना घेऊन फिरावं तर लोक लोक म्हणतील माजला, यांना नाही घेऊन फिरावं तर हे जे निवेदन देतात महायुतीचे आपले सगळे कोरडे दादा, ते म्हणजे आम्ही तुमच्यासाठी संरक्षण मागतोय आणि तुम्ही घ्यायना. हे आता पारनेरला पहिल्यांदा बाहेर काढलं. मी सकाळपासून त्यांना एकच सांगितलं, बाबांनो तुम्ही माझ्याबरोबर फिरू नका, तुम्ही गाडीत बसा, गोळीचा आवाज झाला की मी तुम्हाला सांगतो, मग तुम्ही जा. आपल्याला सवय ती संरक्षणाची. बरं, गंमत अशी आहे, त्याच्यामध्ये एक आला होता काल कॉन्स्टेबल, तो बंदूक बंदूक घेऊन मी म्हटलं इकडे राजा कुणी पाठवलं, म्हणजे एस पी साहेबांनी सांगितलं संरक्षण करा. म्हटलं कुठला आहे तू? तो म्हणला दादा मी पारनेरचा आहे. म्हणजे आपल्या नशिबाला गोळी मारणारा पण पारनेरचा आणि वाचवणारा पण पारनेरचा. मला इतका हसलो मी, म्हणलं बाबा तू विश्रांती घे, काही काळजी करू नको, मी काही लोक नाही.